नमस्कार मित्रांनो, मी अविनाश स्वागत करतो तुमचं आजच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी निघालो एका खास प्रवासाला, कारण उद्या आहे Raksha Bandhan, बहिणीला भेटायला, तिच्या हाताने राखी बांधून घेण्यासाठी. आणि मी हा व्हिडिओ खास आहे असं म्हणण्याचे कारण दोन आहेत. पहिलं कारण, मी आणि माझा भाऊ आम्ही दोघे आज प्रवास करणार आहोत. आणि दुसरे कारण म्हणजे आम्ही तिरपणवरून पुण्याला जाणार आहोत, पण माझा हा प्रवास जरा वेगळा असणार आहे. पहिला टप्पा असणार आहे तो महामंडळाच्या बसने तिरपण ते कोल्हापूर, आणि दुसरा टप्पा असणार आहे कोल्हापूर ते पुणे कोयना एक्सप्रेस ट्रेनने. तर स्टार्ट करूया मित्रांनो जर्नी आपण. खूप सुंदर अशा या निसर्गामधनं आपण स्टार्ट करतोय. ओके, तर मित्रांनो फायनली आपला पहिला टप्पा सुरू झालेला आहे. बस आली आहे आणि मी माझा भाऊ दोघंजण बसलेलो आहोत. भाऊ माझा विंडोज सीटला बसलेला आहे. ओके, तर तिरपण म्हणजे आता आपण बघतोय की नो गावांच्या गोड दृश्यांचा आनंद घेत आपण जाणार आहोत. आता हे जे ड्रायव्हर दादा दिसत आहेत यांनी मगाशी एका मांजराच्या पिल्लाचा जीव वाचवलाय. ओके, आता हे एका ताईंच्या हातात कॅमेरा दिलाय मी, त्यांनी हे गर्दी टिपलेली आहे या क्षणांची. ओके, बघू शकतो आपण मुलांची येण्या जाण्याची जी गडबड आहे ही सध्या सुरू आहे, कारण कॉलेजेस सुरू झालेले आहेत आता. आणि आजचा सकाळची ही पहिली बस असल्यामुळे बसला तुडुंब अशी ही गर्दी आहे मित्रांनो. ओके, सो मित्रांनो तिरपण ते कोल्हापूर प्रवास हा साधारण 1 तासांचा आहे. तर मार्ग सांगतोय मित्रांनो मी तुम्हाला. आता आम्ही निघालो तिरपणहून, तिथून लागलं माळवाडी, माळवाडीहून आपण आलो कोतोली, त्यानंतर लागलं आपल्याला पिंपळे, त्यानंतर लागलं आपल्याला वाघवे गाव, त्यानंतर लागलं उतरे, त्यानंतर गाव लागलं आपल्याला पोर्ले, त्यानंतर आपल्याला गाव लागलं मित्रांनो आसुर्ले केरली, जिथं दालमिया साखर कारखाना आहे. त्यानंतर आपल्याला लागलं केरली. आता केरलीपासून मेन आपल्याला हायवे लागतो, रत्नागिरी हायवे. त्यानंतर आपल्याला लागलं रजपूतवाडी, त्यानंतर आंबेवाडी, त्यानंतर कोल्हापूर. सकाळ सकाळी बसमध्ये एवढी गर्दी होती की उभा राहायलाही जागा नव्हती. आता एवढी गर्दी कोणाकोणाची होती तर मी बघितलं कॉलेजची मुलं आणि मुली, शाळेंची मुलं मुली जी शाळेला जाणारे असतात सकाळी गडबडीत, त्यानंतर काही कामगारांची गर्दी, त्यानंतर काही शेतकरी बांधवांची की जे आपला शेतीमाल बाजारात बुट्ट्यांमध्ये भरून घेऊन जात आहेत कोल्हापूरमध्ये, ही अशा सर्व लोकांची गर्दी मी पाहिली बसमध्ये. डाव्या बाजूला जो बोर्ड दिसतोय आपल्याला हा व्याघ्र प्रकल्पाचा बोर्ड दिसतोय, आणि हे जे डाव्या बाजूला सगळी झाडी दिसते हे सगळं जंगल आहे मित्रांनो. निसर्गानं कोल्हापूरला दिलेली ही एक सुंदर अशी देणगी आहे असं मी म्हणेन. तर मित्रांनो आपण पोहोचलोय आता कोल्हापूरमध्ये आणि छत्रपती शाहू महाराजांचा पुतळा आपल्याला दिसतोय. सुंदर असा हा पुतळा आहे. आता आपण पोहोचतोय छत्रपती शाहू महाराज टर्मिनल पोहोचलेलो आहे आपण. साईडला बघतोय आपण कोयना एक्सप्रेस उभारलेले आहे. आता आपण तिकीट काढून घेतलेलं आहे आणि आता आपण ट्रेनमध्ये जाऊन बसणार आहे.
वंदे भारत मिळायला पाहिजे. किती तिकीट आहे बघा पाहिजे.
आमच्या भावाचं म्हणणं होतं वंदे भारत मिळायला पाहिजे, पण आम्हाला स्टेशनला आल्यावर कळालं की वंदे भारतला ऑनलाईन तिकीट बुक करावं लागतं आहे. त्यामुळं आम्ही वंदे भारत मिस केली. आता ट्रेन निघाली आहे, फक्त कोयनाच्या अगोदर 15 मिनटं वंदे भारत निघते. बघू शकतो आपण सुंदर असा हा नजारा. सो मित्रांनो, आता आपण निघालो आहोत कोल्हापूरमधून पुणे. ओके, साईडला आपण बघू शकतो धनबाद एक्सप्रेस दिसते आपल्याला, कोल्हापूर धनबाद. जे जैन तीर्थक्षेत्र आहे सम्मेद शिखरजी, तिथे ही ट्रेन जाते. त्यामुळं कोल्हापूर भागातील सर्व जैन जे बांधव आहेत त्यांच्यासाठी ही ट्रेन एक सुंदर अशी पर्वणी आहे. तर मला लागली होती भूक आणि भूक काय कंट्रोल होईना. समोर आले पोहे आणि पोहे खायला सुरुवात केली. अप्रतिम असे पोहे होते, खूप सुंदर पोहे होते. आता भावाला तर भूक लागली होती, पण त्याचा होता उपवास, त्यामुळे तो काही खाऊ शकला नाही. फायनली आमच्या भावाला शेंगदाणे मिळाले, त्यामुळे तो खुश होता, पण आता नाईलाज होता म्हणून झाकून खात होता. <laughs> आपण पोचलोय आता किर्लोस्करवाडी येथे. खूप सुंदर असा नजारा बघू शकतोय आपण. इथे HP gas station आहे. ओके, आणि फेमस आहे माहिती आहे आपल्याला चितळे बंधू, हे प्रॉपर येथीलच, भिलवडी येथील. ओके, खूप सुंदर असा नजारा बघत आपण आता निघालेलो आहोत. पुढे अजून एक गोष्ट आहे, आता बघू शकतो आपण हे जे आहे केटरिंग, आता हे आहेत कराडचेच, खूप कमी वयात त्यांनी केटरिंगचा व्यवसाय स्टार्ट केला आहे. खूप सुंदर अशा आता आपण बोगद्यामधून निघालो आहोत. टनेल, वाव.
फायनली आम्ही पुणे जंक्शन येथे पोहोचलोय आणि चालत निघालोय आता. हा ओव्हरब्रिज आहे, इथून चढून पुढं आम्ही जाणार बस स्थानक येथे. तिथून आम्हाला जावे लागणार स्वारगेट. आता बघू शकतो आपण, हे स्टेशनमधून बाहेर पडल्यानंतर थोडंसं अंतर चालत गेल्यानंतर पुढच्या बाजूला आपल्याला दिसतंय हे. आता स्टेशनच्या बाहेर पडतोय आपण. सुंदर असा हा नजारा बघत निघालोय आपण. अजूनही स्टेशनचं काम चालू आहे. आता हा ओव्हरब्रिज म्हणजे ब्रिजच्या खालून निघालोय आपण. साईडला आसपास अशी दुकानं दिसतात. आता आपण चाललोय, सगळीकडे इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. बसमध्ये बसलोय आपण आता. बस स्थानक येथून स्वारगेटची बस मिळाल्या, तिथून उतरून आपण आता ही बस पकडली. ही आहे डायरेक्ट नरेगावची. मित्रांनो, आपण आता उतरलोय भूमकर ब्रिज येथे. ओके, दिसतंय आपल्याला भूमकर नगर. आता इथं म्हणलं भाच्यांना थोडं दाबेली घ्यावी. त्यानंतर पुढं चालत आलो, बघतोय तर हे बोकोबा कुणीतरी घेऊन चला असं म्हणतायत. आलोय, बहीण न्यायला आल्या खाली. आता का हिला खाली बोलवलं याच्या मागचं कारण सांगतो मी. बघू शकतोय आपण आता निघालोय. ही आहे राधे अपार्टमेंट ए विंग. आता आलोय मी इथं, पण इथं कुणालाही एंट्री नाही. त्याच्या मागचं कारण आहे, थंब करावं लागतं इथं मशीनला. आणि हे झालं तरच गेट ओपन होतोय, अन्यथा गेट ओपन होत नाही. म्हणजे नवीन माणूस कोणीही वर जाऊ शकत नाही. हे सिक्युरिटी रिझनसाठी केलेलं आहे, पण अचानक कोण नवीन गेलं तर काय खरं नाही. आता हे म्हातारी माणसं दोघं चाललेत लिफ्टनी, आपण जाऊयात चालत. आता बहीण आमच्या एका मैत्रिणीच्या घरी घेऊन जाणार आहेत, तिथंच वरच्या फ्लोअरला ते आहेत. आलोय आपण यांच्या घरी. स्वामींचं खूप मोठे भक्त आहेत हे. बघू शकतोय खूप सुंदर अशी एंट्री आहे ह्यांच्या घरची. आता एंट्री केल्यानंतर ह्यांचं बाळ मोबाईल बघत बसलेलं आहे. खूप सुंदर क्यूट नजर होती याची बाळाची. हे बघा, स्वामींची सुंदर अशी ही मूर्ती त्यांच्या देवघरामध्ये आहे आणि वर मेसेज आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा प्रवास फक्त अंतर कापण्यासाठी नव्हता, तर आठवणी जपण्यासाठी होता. तुम्हालाही आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये रक्षाबंधनच्या.